नमस्कार, राज्यसरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. सरकारकडून वाढीव भत्ता जरी देण्यात येत असला तरीही मिळण्यासाठी अनेक अटी घालण्यात आल्या आहेत, तर त्या पूर्ण केल्या तरच वाढीव भत्ता मिळेल. या अटी पण या अटी व्यवहार्य नसल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. यामध्ये खुजी, स्थूल, लठ्ठ मुलांचे प्रमाण कमी करणे अशी एक अट आहे. राज्य सरकारने आता अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या कामाच्या वेळेत दोन तासाची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्ताव वेळपत्रक एकात्मिक बाल विकास सेवा योजना योजना आयुक्तालयाकडून प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्यानंतर प्रस्तावित वेळापत्रकाचे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मागण्यात आले आहेत. निर्णयानुसार कर्मचाऱ्याचा वाढीव कामासाठी प्रोत्साहन भत्तासुद्धा देण्यात येणार आहे. मागील काही महिन्यापासून या कर्मचाऱ्यांना नियमित मानधन मिळत नाही, त्यात आता कामाचे तास वाढले आहेत. त्यासाठी सरकारकडून वाढीव भत्ता जरी देण्यात येत असला तरी तो मिळण्यासाठी अनेक अटी घालण्यात आल्या आहेत. नंतर वेळापत्रक निश्चित करण्यात येईल. मात्र सध्या भत्ता वाढीचा कोणत्याही सूचना नाहीत, असे एकात्मिक विकास सेवा योजना विभागाकडून सांगण्यात आले आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.